नमस्कार, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप गोडताईंचं मैत्रिणींचं स्वागत आहे. तर मी आज दाखवणार आहे की स संक्रांतीसाठी स्पेशल साड्या किती आल्यात, कशा आल्यात ते तो साड्या तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप नका करू. ज्यांनी कोणी नवीन ताई आहे चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. तर मी बॅक साईडचा कॅमेरा करून तुम्हाला साड्या दाखवते. आता कामं पण कामं पण संक्रांतीचे खूप पडलेले आहेत. कॅ पहिल्याच पॅन्टिंगमध्ये आहेत ब्लाऊज पहिल्याचे. तर आता पण संक्रांतीचा आता शे दोन चार दिवसातच संक्रांत तर आली. तर मी साड्या कशा आल्यात, किती आल्यात ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप नका करू. ॲडव्हान्समध्ये तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप माझ्या गोडताईंना शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. तर संक्रांतीमध्ये काय व्हिडिओ काढायला भेटणार नाही आहे, कारण खूप काम आहे. तर झोप पण टायमावर होत नाही, तब्येत पण बघा कशी झालेली आहे, डोळे पण एकदम असं हे झालेले आहे, तर झोप भेटत नाही. रात रात रात्री बारा बारा एक एक वाजून ब्लाऊज शिवायला लागते, कारण सगळ्या महिलांचा, स्त्रियांचा, सगळ्यांचा सण आहे, तर त्यांना दिलं दिलंच पाहिजे आपल्याला ब्लाऊज तयार करून टायमावर. म्हणून व्हिडिओ काय काढता येत नाही आहे, जसं शक्य होईल तसं तर मी काढणारच आहे थोडं थोडंफार, पण होणारच नाही आहे शक्य, कारण एवढ्या साड्या ब्लाऊज आलेले आहेत शिवायला. तर चला मी बॅक साईडचा कॅमेरा करून तुम्हाला साड्या दाखवते. चला तर मग बघूया साड्या किती आहेत आणि कशा आहेत. तर हे बघा, हे दोन झाल्या इथं बघू शकता अशा पद्धतीत मस्त कलर कॉम्बिनेशन. तीन तीन नंबरची साडी बघा किती भारी एकदम मस्त. चार, हे बघा पाच, पाच सहा, भारी भारी साड्या आहेत मस्त. तर आता आता तर सुरुवात आहे, कारण अजून चार दिवस पुढं आहे संक्रांत. तर आता तर सुरुवात आहे, अजून चार दिवसात तर अजून खूप येतील, ते दाखवायला काही मला वेळ भेटणार नाही. आता जेवढ्या आल्यात तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर नक्की सं बघा साड्या कशा वाटल्या आणि कुठली आवडली ते पण नक्की सांगा. मला तर खूप छान साड्या वाटल्या, आवड आवडायला लागल्यात मला पण, कारण आपल्याकडं किती पण ढीगभर असल्या ना तर दुसऱ्यांच्याच साड्या आपल्याला आवडतात, ते तर सगळ्यांचंच आहे. तर पार्टी वेअर वगैरे किती मस्त साड्या आहेत बघू शकता तुम्ही अशा पद्धतीची. हे जे आता हे हे समोरची साडी तर आहे खूप छान, मला तर आवडलेली आहे बघा तुम्ही, एकदम जगामगा पण नाही आहे, खूप भारी कलर आहे बघा इथं. हो का, ही साडी बघा तुम्ही, हो का, ही साडी तर खूप छान मला आवडलेली आहे. तुम्हाला कुठली ह्याच्यातली साडी आवडली ते पण नक्की सांगा. तर ही साडी मला खूपच आवडलेली आहे बघू शकताय.
कारण आम्ही तर काय साडी वगैरे काय घेतलेलंच नाही आहे स्वतःसाठी, कारण आमची सासूबाई ऑफ झाल्या, त्याच्यामुळं आपल्या मला काय आपला वर्षभर नवीन कपडा घ्यायचा पण नाही आणि घालायचा पण नाही. तर हे पण साडी छान आहे एकदम मस्त, कारण त्याला उलटी घडी टाकलेली आहे ना, आतूनची सव्वाशे घडी आहे. तर ह्याला फॉल पिको सगळ्यांना फॉल विडिंग करायचं आहे. तर हे पण साडीचा कलर खूप छान आहे, मस्त बघू शकताय तुम्ही, कलर कॉम्बिनेशन एकदम भारी आहे. हे बघा अशा पद्धतीचे ह्याला त्यांचे सगळ्यांचे ब्लाऊज शिवून आपल्याला फॉल विडिंग करायचं आहे सगळ्यांनाच. तर हे पण खूप छान आहे साडी. आता मी सा आठ सात नंबरची पण मी तुम्हाला सॉरी आठ नंबरची पण साडी दाखवते. तर साडी कुठली आवडली नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट.